अंजनगाव सुर्जी येथील प्रचारसभेत भाजपाचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी हिंदुत्व, मुस्लिम समाज आणि जिहाद या मुद्द्यांवर स्पष्ट व ठाम भूमिका मांडत विरोधकांकडून केल्या जाणाऱ्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं. आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की काही जण म्हणतात हिंदुत्ववादी आहे म्हणून मी मुस्लिमांच्या विरोधात बोलतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता मुस्लिमांच्या विरोधी नाही आणि मी स्वतःही नाही. बोंडे यांनी स्पष्ट केलं की पक्ष नेहमीच सर्व समाजांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका ठेवतो. याची प्रचिती दर्यापूरमध्ये मुस्लिम उमेदवारांना संधी देऊनच मिळते. जर आम्ही मुस्लिमांच्या विरोधात असतो तर आम्ही त्यांना उमेदवारी दिली असती का, असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. मात्र याचबरोबर त्यांनी जिहाद आणि देशविरोधी प्रवृत्तींविषयी ठामपणे भूमिका मांडली. मुस्लिम समाजाविरोधात आम्ही नाही, पण जे जिहादी आहेत, देशविरोधी आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही निश्चितपणे आहोत, असं ते म्हणाले. यावर भर देताना त्यांनी अत्यंत ठळक शब्दात सांगितलं की आम्ही अब्दुल कलाम यांचे समर्थक आहोत, कसाबचे नाही. या वक्तव्यानंतर सभेत मोठ्या प्रमाणात टाळ्यांचा कडकडाट झाला. बोंडे यांनी हिंदुत्व म्हणजे सर्व समाजाचा आदर आणि राष्ट्रप्रेम हेच तत्व असल्याचं सांगत विरोधकांच्या आरोपांना प्रत्यक्ष उदाहरणांसह उत्तर दिलं. आगामी निवडणुका आणि त्यातील वातावरण पाहता बोंडे यांच्या या भूमिकेमुळे दर्यापूर व आसपासच्या मतदारसंघात नवीन चर्चांना उधाण आलं आहे.
तुम्ही हिंदुत्ववादी नेते, तुम्ही मुस्लिमाच्या विरोधात बोलता आणि दर्यापूरमध्ये तर मुस्लिम उमेदवार आहेत. एका बाजूला नावेद नावाचा इंजिनियर आणि एका बाजूला खंडारे नावाची बाई. मी निक्षून सांगितलं, भारतीय जनता पक्षाचा कोणीही माणूस, भारतीय जनता पक्षाचा कोणीही नेता डॉक्टर अनिल बोंडे हा मुस्लिमाच्या विरोधात नाही, पण जे जिहादी असतील त्याच्या विरोधात निश्चितपणे आहे. खोटं आहे का खरं आहे? अरे त्यांनी सांगितलं की आम्ही कलामचे समर्थक आहोत, आम्ही कसाबचे समर्थक नाही. आम्ही कलामला चाहतो, आम्ही कसाबला नाही चाहत. त्यांनी सांगितलं, त्या नावेदनी सांगितलं की जो जो मुस्लिम इथे राहतो, जो जो या भारताचा नागरिक आहे, जो जो या भारताशी इमान राखतो, जो जो इथे व्यापार करतो, जो जो इथल्या परंपरा मानतो, जो जो इथे इथलं पाणी पितो आणि जो जो प्रामाणिक या देशासोबत राहतो, भारतीय जनता पक्षाची त्याच्यासोबत काही वाद आहे का? काही वाद आहे का?